पायाभरणी जी आहे ते पक्षाकडून होत आहे का आणि किंवा मग निवडणूक आहे त्या महायुती म्हणूनच लढणार आपल्याला कल्पना आहेच की सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी नुकतंच पुण्यामध्ये जाहीर केलेले की आम्ही शक्यतो महायुती एकत्रच लढणार आहे परंतु त्यातून निवडणुकांचं स्वरूप वॉर्डांची रचना याच्यानुसार जी परिस्थिती असेल त्यामध्ये काही ठिकाणी जर का महायुती शक्य झाली नाही तरी आपापल्या ताकदीवरती आमचं स्थान प्रस्थापित करून बहुमत मिळवणं आणि जालना जिल्हा तर शिवसेनेचा बाले किल्ला राहिलेला आहे अनेक वर्ष जिल्हा परिषद आमच्याकडे होती पूर्वी नगरपालिका देखील आमच्याकडे होती अशा वेळेला विकासाची जी कामं अर्धवट राहिलेली आहेत ती पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून या दोन्ही ठिकाणी आणि मराठवाड्यात जास्तीत जास्त ठिकाणी भगवा शिवसेनेचा फडकवण्यासाठी आमचा प्रयत्न आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सोबळावर लढणार असल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणाले आज नाही त्यामुळे आता त्यांचं मी पण सेटमेंट पाहिलं त्यांनी उलट म्हणलं महायुतीवरती आम्ही लढणार आहोत परंतु शेवटी आमचे शीर्षस्थ नेते जे आहेत मग फडणवीस साहेब आहेत स्वतः शिंदे साहेब आहेत अजितदादा आहेत हे सगळे मिळून जे ठरवतील त्यानुसार आमचं पुढचं कार्य असेल संजय राऊत यांनी जे पुस्तक लिहिलेले की मोदी आणि शहाविरोध म्हणजे त्यांच्याविषयी त्यांनी गोपस्फोट केलेले मला एक तुमच्याकडून आश्वासन मध्ये विनंती आहे माझी तुम्ही नक्की दाखवणार का मी बोलते ते कारण मला असं दिसते की मी जे बोलतेय तर कुठली तरी अदृश्य शक्ती माझे सगळे बाईट गायक करते त्याच्यामुळे मला आधीच असं वाटतं आहे की असा दबाव तुमच्यावर येणार नाही अशी माझी अपेक्षा आहे आणि तुम्ही खरे जालण्याचे पत्रकार हिंमत माझ आहात असं मी म्हणेन मला या ठिकाणी सांगायचंय की हे जे पुस्तक आहे ते पुस्तक मनी लॉन्ड्रिंग आर्थिक गैरव्यवहार केल्यानंतर त्यांनी साक्षीदारांना धमकावण्याचा त्याचबरोबर त्याच्याबद्दलचे साक्षी हस्तक्षेप करण्याचा तो संजय राऊत यांनी प्रयत्न केला त्याच्यामुळे त्यांना या मुळामध्ये नरकामध्ये द्यायची वेळ आली याच जन्मामध्ये आणि त्यामुळे तिथे ते आता आव असं आणतायत की जणू काहीतरी ते, ते, ते मोठे स्वातंत्र्यवीर आहेत आणि त्याच्यामधून सगळ्या टी आर पी मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे मनी लॉन्ड्रिंग करून ज्यांना जेलमध्ये जावं लागलं आणि का जावं लागलं तर पाटकरो ताई यांनी जे सगळे पुरावे दिले होते कोर्टासमोर त्याबद्दल त्यांना धाक धपश दाखवला गेला त्याची कोर्टाने दखल घेऊन मग त्यांना तुरुंगात टाकलेलं आहे त्यामुळे खरं तर या पुस्तकाचं श्रेय जे आहे ते त्यांनी ताईंना द्यायला पाहिजे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे पुस्तक जे आहे ते मी स्वतः अजून वाचलेलं नाही आहे त्यामध्ये ज्या मोठमोठ्या लोकांची उदाहरणं दिलेली आहेत ते दोन्ही लोक सक्षम आहेत त्यामध्ये मोदी साहेब असतील किंवा अमित शहा असतील हे सगळेजण आणि त्यामुळे त्यांचं काय म्हणणं आहे ते त्यांना योग्य वाटलं तर ते त्याच्यात लक्ष घालतील परंतु माझ्या दृष्टीने माझं एवढंच म्हणणं आहे की कुठेतरी या पुस्तकाच्या टीआरपीच्या माध्यमातून परत एकदा स्वतःच राजकीय नाणं वाजवून घेण्याचा संजय राऊत यांचा प्रयत्नच शिवसेनेत त्यांच्या बरोबरच होता घटना काय घटना आम्ही त्या काळामध्ये होतो परंतु अजून आम्ही आत्मचरित्र लिहिलेलं नाहीये त्यावेळेला आम्ही त्याच्यावरती योग्य ते, हो ते माझं म्हणणं मी नाही मुळात असं आहे की ज्या माझो माणूस महिलेला वाटेल त्या भाषेमध्ये शिव्या देतो परत त्याचं समर्थन करतो त्यानंतर ती कोण लागून गेली म्हणून भची बाराकडी बोलतो त्या माणसाला कितपत सुसंस्कृत म्हणावं हा प्रश्न मला पडतो आणि त्यांच्याबद्दल एवढं बोलून त्यांचा टीआरपी सारखा वाढवला जातो ही महाराष्ट्राचं दुर्दैव आहे असं मला वाटतं अतिवृष्टी झालेली आहे आज मी त्याच्यासाठी आलेली आहे तर आधी मुळात पाणी त्यांचाही महिलांचे खूप हाल होत आहेत ठिकठिकाणी याची माहिती झाली होती रोजगार हमी योजनेची कामं चालू आहेत त्यातून पाणंद रस्ते केले जावेत असं माननीय साहेबांचं म्हणणं होतं ते सगळ्या कार्यकर्त्यांशी बोलायचं होतं त्याखेरीज काही आरोग्य शिबिरं महिलांची घ्यायची त्यामुळे अवकाळी पावसामधून किती नुकसान झालेलं आहे त्या नुकसान भरपाईचे पंचनामे झालेत किंवा नाही आणि जे पंचनामे झाले असतील त्याचे नुकसान भरपाई कधी मिळणार आहे त्याच्याच वरती मी आता शासकीय अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेणार कोर्टावधी रुपयाचा सत्तावन्न सत्तावन्न कोटी आतापर्यंत सापडले फक्त दोन तालुक्यात सापडले बाकी जिल्हा बाकी नाही नाही ना या संदर्भामध्ये मी स्वतः अर्जुन खोतकर आणि बाकीच्या आमच्या आमदारांशी बोलीन आणि गरज पडल्यास येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्याचा अगदी पूर्ण शेवट्यापर्यंत जाऊन उत्तर मिळेल हे तर मी स्वतः प्रयत्न करेन पण मी विनंती अर्ज म्हणून आमच्याकडे कमिटी आहे त्याचे अध्यक्ष आहे त्याच्यामध्ये मी याची चौकशी करू शकते तर विधानसभा आणि परिषदेच्या आमदारांनी याच्याबद्दल जे माझ्याकडे जे पत्र हे देतील ते ती पत्र दिल्यावरती मी स्वतः ताबडतोबच पुढच्या आठवड्यामध्ये याचा पाठपुरावा आता मी लक्ष घातल्या म्हणतात माझ्या बाजूने जेवढं शक्य तेवढा मी प्रयत्न करेन